नमस्कार मित्रांनो, Star प्रवाहाच्या सगळ्याच मालिका अतिशय उत्तम असतात आणि मालिका पाहण्यासारख्या देखील असतात. त्याचपैकी एक मालिका म्हणजेच तू ही रे माझा मितवा. तर मित्रांनो, या मालिकेमधनं सध्या एक खूप जबरदस्त अशी बातमी समोर येत आहे. सोशल मीडियावरती ही बातमी वाऱ्यासारखी पसरत आहे. तर मित्रांनो, काय आहे सत्य आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही देखील तू ही रे माझा मितवा ही मालिका पाहत असाल तर व्हिडिओला लगेच लाईक करून घ्या. मित्रांनो, या ठिकाणी तू ही रे माझा मितवा आणि ठरलं तर मग मालिका ही TRPच्या नंबर 1 लिस्टमध्ये असणाऱ्या मालिका आहेत. तर मित्रांनो, दोन्हीही मालिकांचे सेट जवळजवळच असल्यामुळे कलाकार एकमेकांना भेटत असतात. तर या ठिकाणी आपला अर्णव आणि ठरलं तर मग मधील सायली एकमेकांना तिथे शूटच्या वेळी भेटले होते. त्यानंतर मात्र ते दोघांना डेट करत आहेत याबद्दलची बातमी देखील समोर आलेली आहे. मित्रांनो, शूटिंगच्या निमित्ताने सारखंच भेटणं आणि त्यानंतर डेटवरती जाणं हे मात्र आता लवकरच लग्नाच्या बंधनामध्ये अडकण्यासारखं झालेलं आहे. तर मित्रांनो, या दोघांचे सोशल मीडियावरती काही एकत्रित फोटो देखील आलेले आहेत. तर मित्रांनो, या दोघांचं जर लग्न ठरलं तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या पुढील व्हिडिओसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही लेटेस्ट इन्फॉर्मेशन कधीही चुकणार नाही. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.